नागपूर येथील मध्य रेल्वेच्या कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. ही बैठक मध्य रेल्वे मुंबईच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. बैठकीत अमरावती लोकसभा क्षेत्राशी संबंधित विविध रेल्वे प्रकल्प आणि योजनांबाबत सखोल चर्चा करण्यात आली आणि तात्काळ कार्यवाही करण्यासंदर्भात विनंती करण्यात आली. या बैठकीत अमरावती अंबा एक्सप्रेस ट्रेनला दादरऐवजी थेट मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत चालविण्यासंदर्भात आदेश देण्यात आले. या आदेशामुळे अमरावतीकरांना मुंबईशी अधिक सुलभ आणि थेट रेल्वे सेवा उपलब्ध होणार आहे. तसेच दीर्घकालीन प्रलंबित असलेल्या शकुंतला रेल्वे प्रकल्पाच्या पुनरुज्जीवनासाठी डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्यास सांगण्यात आले आहे. या ऐतिहासिक आणि खासगी मालकीच्या रेल्वे मार्गाचे राष्ट्रीय महत्त्व लक्षात घेता याच्या विकासासाठी हालचालींना चालना देण्यात आली आहे. बडनेरा येथील वॅगन फॅक्टरीबाबतही सकारात्मक निर्णय घेण्यात आला. या फॅक्टरीमध्ये पूर्ण क्षमतेने उत्पादन सुरू करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना आणि सुविधा तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना करण्यात आल्या. यामुळे स्थानिक स्तरावर रोजगार निर्मितीस चालना मिळणार असून रेल्वेच्या मालवाहतूक क्षमतेत वाढ होणार आहे. या बैठकीत भुसावळ आणि नागपूर रेल्वे विभागातील विविध लोकसभा मतदारसंघाचे खासदार तसेच मध्य रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी, अभियंते आणि संबंधित विभाग प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमरावती लोकसभा क्षेत्राचे खासदार बळवंत वानखडे यांनी देखील या बैठकीत सक्रिय सहभाग घेत अमरावतीसाठी विविध विकास योजनांसंदर्भात जोरदार पाठपुरावा केला. अमरावती जिल्ह्यातील रेल्वे सुविधा, प्रवाशांचा अनुभव आणि औद्योगिक विकासाला गती देण्यासाठी ही बैठक निर्णायक ठरणार असल्याचे रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.